उन्हाळी धानपिकाचे गारपिटीमुळे अतोनात नुकसान. नुकसान भरपाई देण्याची शेतकरींची मागणी. नागभीड तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये उन्हाळी धान पिकाचे उत्पादन घेतले जाते, परंतु एक मे रोजी मोठ्या प्रमाणामध्ये आकापूर, गंगासागर हेटी, उशराळ मेंढा आणि अजून ब्याच गावामध्ये वादळी पाऊस आणि गारपीट झाल्यामुळे उन्हाळी धान पीक एकदम शेतक्याच्या तोंडात आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्यासारखी गोष्ट झालेली आहे. यामुळे या उन्हाळी फसलचे गारपिटीमुळे जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के धान जमिनीवरती झडून गेलेले आहे. यामुळे उन्हाळी धान उत्पादक शेतक्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के नुकसान झालेला आहे. तरी शासनामार्फत तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी संपूर्ण शेतक्याकडून होत आहे. तरी शासनाने याकडे लक्ष देऊन तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, संपूर्ण उन्हाळी धान उत्पादक शेतक्यांची मागणी आहे. प्रतिनिधी सौ शालिनी गहाणे, News twenty four, aapki awaz.